Sushma अंधारेंचा खोटेपणा झाला उघड. चीनचा व्हिडिओ अंधारेंनी सांगितला तारापूरचा. मविआ प्रवक्त्यांचे खोटारडेपणा सुरूच. आयत्या पीठावर रेघोट्या ओढणाऱ्यांनी शिकवू नये, रुपाली चाकणकरांचा रोहिणी खडसेंना टोला. उपोषण करताना माझ्या रक्तात साखर कशी वाढली, जरांगेंचा डॉक्टरांना विचित्र सवाल. सर्व विद्यमान आमदारांची उमेदवारी पक्की. राष्ट्रवादी 70 पेक्षा अधिक जागांवर दावा करणार, मंत्री छगन भुजबळ यांची स्पष्टोक्ती. गणेश पूजनाचीही काँग्रेसला चिडचिड, पंतप्रधान मोदींनी काँग्रेसला सुनावलं. पंतप्रधान मोदींची 10 वर्ष लक्षणीय, मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांकडून मोदींचं कौतुक. काँग्रेसनं मुख्यमंत्रीपदाचा हट्ट सोडावा, संजय राऊतांची मागणी. मविआत मुख्यमंत्रीपदाचा वाद मिटेना. पुण्यात महापालिकेचा ट्रक खड्ड्यात कोसळला, कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित.